मराठा समाजाचं आरक्षण ओबीसी मध्ये आहे. आमचं ध्येय आम्ही ठरवून आहोत. राजकारण हा आमचा रस्ता नाही, परंतु आरक्षण न दिल्यास राजकीय नेत्यांना वीस वर्ष वर येऊ देणार नाही. मराठा ओबीसी भिडवत ठेवतील तर राजकीय नेते पडून जातील, असा गंभीर इशारा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला आहे.
प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की हे दोघांना म्हणजेच ओबीसींना आणि मराठ्यांना भिडवत ठेवतील आणि हे विधानसभेपर्यंत भिडवत ठेवतील.
नाही मग पडून जाते, भिडवत ठेवते तर पडून जाते. लोकसभेला जर वर धुऱ्या झाल्या विधानसभेला होते, सोडणार नाही. मी काय सांगितलं, मी समाजाचा आहे, मी कोणाचाच नाही. कितीही त्यांनी प्रयत्न केले गोड बोलण्याचे विरोधी पक्षांना पण आणि सत्ताधाऱ्यांना पण, त्यांना चुणूक आलेली, मी कोणाचाच नाही. मी माझ्या समाजाशी प्रामाणिक आहे. माझ्या समाजाला जर ओबीसीतून आरक्षण नाही दिलं, सगळ्या स्वराची अंमलबजावणी देऊन ते जर नाही टिकेलं तर मराठा यांना कमीत कमी वीस वर्ष तरी रुळावर येऊन देणार नाही. वीस वर्ष तरी रुळावर नाही येऊन देणार. आम्ही वेळ पडले ना उमेदवार उभा नाही करणार, पण धोका दिला म्हणून यांची पुरती जिरिल्याशिवाय सोडणार नाहीत. मग धोका दिला या शब्दाखाली उमेदवार मराठा समाज उभा करणार नाही, पण यांची पुरती जिरवणार, कार्यक्रमच लावणार यांचा. कारण आमचा काय खानदानी राजकारण धंदा नाही, हा, पण खानदानी राजकारण्यांचं कार्यक्रम मध्ये कार्यक्रमच लावणार मग आम्ही.
त्या ओमराजेंना चपला मारणं सुरू आहे.
चलो धन्यवाद.
आणि त्यात युतीत असलेले भाजपाचे नेते मात्र म्हणतात की ओबीसीतून देणं शक्य नाही. या दोन पक्षाच्या दोन वाक्यांकडे तुम्ही आंदोलक म्हणून कसं पाहता?
तेरा तारखेपर्यंत तरी मी विश्वास ठेवून पॉझिटिव्हच बघणार एक आंदोलक म्हणून, कारण त्या दिवशी बोलताना फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे आणि शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे देसाई साहेबांच्या माध्यमातून की हे आम्ही देणार पण आणि टिकवणार पण, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. फक्त संवाद कमी झाला होता, म्हणलं आम्हाला काय कुणी द्या, आम्हाला पाहिजे आरक्षण, हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते, पण नाही दिलं तर मराठी सोपडा साफ केल्याशिवाय सोडणार. आपण स्पष्ट बोललेलो आणि मी समाजाच्या बाजूने राहणार आहे, मी कोणत्या सरकारच्या आणि फिरकारच्या आणि विरोधी पक्षाच्या पक्षाच्या बाजूने राहणार नाही. समाज जे म्हणल त्या बाजूने मी राहणार आहे, कारण माझ्यासाठी समाज मोठा आहे, हे स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि दुसरं सांगितलंय, मी गप बसणार नाही तेरा तारखेपर्यंत, आम्ही आमची तयारी करणार.